राज्य शासनाच्या 7 कलमी 100 दिवसांचा कार्यक्रमातून महाराष्ट्रभरात प्रशासन अधिक लोकाभिमुख आणि गतिमान करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या उपक्रमाचं अंतिम मूल्यमापन भारतीय गुणवत्ता परिषदेनं केलं आणि त्यातून एक अभिमानास्पद घोषणा समोर आली: पालघर जिल्हा पोलीस दल राज्यात प्रथम क्रमांकावर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः एक्सवर पोस्ट करत पालघर जिल्हा पोलीस दलाचं अभिनंदन केलं. 100पैकी तब्बल 90.29% गुण मिळवत पालघरनं सर्व जिल्ह्यांना मागे टाकलं. गडचिरोली जिल्ह्यात दुसऱ्या क्रमांकावर राहिला. या यशामागे अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम आणि तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर आहे. पालघर पोलीस दलानं वेबसाईट युजर फ्रेंडली बनवली, नागरिकांसाठी चॅटबॉट सुविधा दिली, सायबर सुरक्षित पालघरसारखी मोहीम राबवली, AI based chatbot, e office कार्यपद्धती, तक्रार निवारण दिन, व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम आणि पेट्रोलिंगवर देखरेखीसाठी थर्ड I application अशा उपक्रमांनी पोलीस यंत्रणा अधिक पारदर्शक आणि गतिशील बनली. ही संपूर्ण कामगिरी शक्य झाली ती पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अपर पोलीस अधीक्षक विनायक नरळे यांच्या दूरदृष्टी आणि प्रभावी मार्गदर्शनामुळे. यांच्या नेतृत्वाखाली सर्व उपविभागीय अधिकारी, पोलीस ठाण्यांचे प्रभारी आणि कर्मचाऱ्यांनी हा कार्यक्रम यशस्वीपणे राबवला. पालघर पोलीस दलाच्या या कामगिरीनं संपूर्ण जिल्ह्याचा सन्मान वाढवला आहे. हे केवळ पुरस्कार नव्हे, तर जनतेचा विश्वास जिंकण्याचं प्रतीक आहे.